पर्यंत आला.
कथा अकलेच्या कांद्याचा पहिला प्रयोग सांगलीला झाला, पण तो एक अनुभव फार मोठा विलक्षण आहे.
हां, सांगलीला झाला. आणि तो म्हणजे आम्ही जसं पाटलांनी लिहिलं तसा आम्ही तो प्रयोग करत होतो आणि तो प्रयोग काही केल्या रंगत नव्हता. हळूहळू मला असं वाटलं की बहुतेक हे उधळून लावणार आपल्याला, म्हणून मी कसा बसा आटोपतो तो घेतला. पण आम्ही सगळे अस्वस्थ होतो. बबनराव काळे होते, रामनगरकर होते, लीलाबाई आणि मी, सुहासिनी होती देशपांडे. आम्ही सगळ्यांनी विचार केला काय करावं याच्यावर. तर मग असा विचार केला की नाही, आज झोपायचं नाही. कोल्हापूरला आलो आणि कोल्हापूरचा दु दुसऱ्या दिवशी प्रयोग होता. आम्ही सगळेजण रात्रभर ते रिराईट करत बसलो. ह्यात जरा गंमत आली पाहिजे, हे लोकांना आवडलं पाहिजे, असं करून मग त्याच्यामध्ये जे फेरबदल केले त्याच्यात तालमी दुसऱ्या दिवशी सकाळी दहाला एक दोन तीन तास झोपायला सांगितलं आणि सगळेजण कोल्हापूरच्या पॅलेस याला गेलो, केशवराव भोसले रंगमंदिरात.
नाट्यगृहात.
हां, आणि तिथं दोन तालमी केल्या आणि रात्री जो प्रयोग झाला तो भयंकर अफलातून झाला. काशीनाथ घाणेकर त्या प्रयोगाला होता. अरे म्हणलं काय निरळच आहे बाबा.
मला अजूनही आठवतंय की डॉक्टर लागू आफ्रिकेहून आलेले होते आणि संध्याकाळचा भरतनाट्य मंदिरचा कथा अकलेच्या कांद्याचा प्रयोग बघून ते इतके बेहद्द खुश झाले होते.
हां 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 <laughs> अच्छा,
म्हणजे ते सगळ्यांनी खुश होण्यासारखाच प्रकार होता.
हां, तो प्रयोग चांगला.